सोलापूर पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या मानाच्या गणपती पूजेस खासदार प्रणिती शिंदे यांची उपस्थिती. पूर्व भागाचा विकास व्हावा, कामगार व उद्योग क्षेत्राच्या आकांक्षा पूर्ण होऊ देत अशी मनोकामना श्री गणरायांच्या चरणी. सोलापूर शहराचा पूर्व भाग परंपरा, व्यापारी व्यवहार आणि श्रमिक वर्गाच्या गजबजाटासाठी ओळखला जातो. जुन्या आणि नव्या सोलापूरचा संगम घडविणाऱ्या या भागाने हातमाग, यंत्रमाग, विडी उद्योग, सहकार चळवळ आणि कामगार संघटनांमुळे राज्यभरात वेगळी ओळख निर्माण केली आहे. याच भागातील पद्मशाली समाजाने आपल्या कष्टाच्या जोरावर चादर टॉवेल उद्योगाला आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळवून दिली. ही बाब विशेष उल्लेखनीय आहे. याच पूर्व भागातील पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या मानाच्या गणपतींच्या पूजेस खासदार प्रणिती शिंदे उपस्थित राहिल्या. त्यांनी श्रींचे मनोभावे पूजन करून आशीर्वाद प्राप्त केला. सोलापूरच्या पूर्व भागासह सोलापूरचा सर्वांगीण विकास व्हावा, यंत्रमाग उद्योग, विडी उद्योग आणि कष्टकरी कामगार वर्गाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात अशी मनोकामना खासदार प्रणिती शिंदे यांनी पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या मानाच्या श्री गणरायांच्या चरणी व्यक्त केली. कार्यक्रमात मंडळाचे विश्वस्त जनार्दन कारमपुरी, पांडुरंग दिड्डी काका, मध्यवर्तीचे अध्यक्ष लोकेश नंदाल यांच्या हस्ते खासदार प्रणिती शिंदे यांचा स्वागत व सन्मान करण्यात आला. यावेळी मध्यवर्तीचे अध्यक्ष लोकेश नंदाल, मनोज येलगुलवार, तिरुपती परकीपंडला, विनोद केंदरला, विजय नीली, प्रशांत कुडक्याल, मनोज पिस्के, राजदत्त गुंजाळ, श्रीनिवास आडम, शुभम एक्कलदेवी, श्रीनिवास मॅकल, अविनाश मंगलपल्ली, गिरीश गोस्की, प्रवीण जिल्हा, नरेंद्र बोम्मेन, जिल्हा पंतलू, अरविंद रंगा यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया.